नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
देऊर या गावात जन्मलेला हा तरुण कमी वयातच आला की त्या परिस्थितीवर मात करत संघर्षाच्या वाटेवर निघाला. सुरतसारख्या शहरात अनेक संकटांचा सामना करत आज एक यशस्वी उद्योजक म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्यास यशस्वी झालाय. मात्र आपल्या मूळ गावातील आणि सभोवतालच्या परिसरातील कुंठलेला विकासाचे चित्र पाहून मनात नेहमीच वेदना उमटतात. हीच वेदना आता वडाळी गटाच्या विकासाची प्रेरणा ठरू पाहत आहे. समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र घेऊन गावागावात विकासाचे नवे अध्याय लिहिण्याचे स्वप्न रविभाऊ राजपूत पाहत आहेत. गाव परिसरातील बेरोजगार युवकांना रोजगार व परिसरातील गोरगरिबांसाठी भव्य हॉस्पिटलची निर्मिती स्वप्न पाहून ते हमी देत आहेत की त्यांना सक्षम करण्याचे त्यांनी जणू खूनगाठच बांधली आहे. वडाळी गटात प्रचंड प्रेम, जिव्हाळा, आपुलकी लाभत आहे. वडाळी गटात एक हक्काचा आणि कर्तृत्ववान नेतृत्व आकार घेत असून सर्वांच्या साथीने परिसरात विकास पर्वाचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून राजकीय रणांगणात जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाले असून वडाळी गटातील तमाम जनतेचे प्रेम त्यांना लाभत आहे. मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या वडाळी गटात एक सक्षम नेतृत्व उभे राहिले. वडाळी परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा, गावागावात बदल घडवा या परिसराचा या ध्येयाने प्रेरित झालेल्या रविभाऊ राजपूत यांनी अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमास भरीव मदत केली आहे. म्हणूनच ते जनमानसात लोकप्रिय होत आहेत. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर लोकांसाठी, लोकांकरिता लोकसेवेच्या वसाहत आपल्या कर्तृत्वाने मोठे होत असतात. आपल्या मातीशी असलेले नातं आणि आपल्या जवळच्या माणसांनी असलेल्या प्रेमात कधीही खंड पडू देत नाही. आपल्या मातीशी इमान राखत आपल्या आयुष्याची काटेरी वाट तुडवत फुलांच्या सुगंधाप्रमाणे इतरांनाही सुगंधी करण्याची त्यांची प्रवृत्ती त्यांना कधी स्वस्थ बसू देत नाही. अशापैकी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक दीपस्तंभाचे नाव रविभाऊ राजपूत हे विकासाचे नवे पर्व म्हणून परिसरात उदयास येत आहेत. युवा उद्योजक रवींद्र राजपूत उर्फ रवी शेठ यांनी ऑफिस बॉयपासून केलेला संघर्ष आज यशस्वी उद्योजकपर्यंतचा प्रवास अत्यंत खडतर असल्याचे ते सांगतात. त्यामुळे गोरगरिबांची जाण असल्याने ते भविष्यात परिसरातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणे, युवकांना शिक्षणासाठी गुरुकुल निर्मिती करणे, अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज ग्रंथालय उभारणे तसेच गोरगरीबसह गरजू लोकांना आरोग्याची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी सर्व सोयीसुविधा असलेल्या परिसरात दवाखान्याची निर्मिती करणार असल्याचा मानस असल्याने यावेळी मा आशापुरी न्यूजशी बोलताना व्यक्त केला. मा आशापुरी न्यूजसाठी कार्यकारी संपादक राकेश गवडे यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.